अजिबात तेलकट न होणारा, जास्त दिवस टिकणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं मस्त असा खुसखुशीत तयार होणारा पदार्थ करतोय. तर त्यासाठी इथं मी अर्धा वाटी गूळ घेतला, त्यामध्ये अर्धाच वाटी पाणी घालायचं, व्यवस्थितरित्या मिक्स करून गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं. ह्यामध्ये आता मी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा घातला, थोडंसं मीठ घालायचं, 1 चमचा कडकडीत तुपाचं मोहन घातलं, 1 चमचा कुटलेली बडीशेप आणि अर्धा चमचा वेलची पूड घातली, व्यवस्थितरित्या मिक्स केलं. पुन्हा ह्यामध्ये मला थोडंसं गव्हाचं पीठ लागलं, त्यामुळे 2 चमचे पीठ वाढवलं. पुन्हा छान घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ भिजवून घेतलं. मोठा गोळा हातावरती एकसारखा केला, पीठ तेल काहीच न लावता मस्त अशी पातळ पोळी लाटली आणि पोळी लाटून झाल्यावर वाटीने पुऱ्या कट केल्या आणि चांगल्या मध्यम गरम तेलात खुसखुशीत अशा पुऱ्या तळून घेतल्या. 10 ते 15 दिवस टिकणाऱ्या मस्त अशा आषाढ स्पेशल गुळाची गोड पुरी आपली तयार झाली. त्यामुळे तुम्ही सुद्धा करून पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.